हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो. तर आज आमचा दिवस असा काही होता. तर हे ना आईच्या गाड्यावाले हे दरवर्षी येत असतात. संक्रांतीच्या अगोदर दहा पंधरा दिवस येतच असतात ते कायम नाही का. तर त्यांना ना आमच्या इकडे बाजरी वगैरे देतात. ते कशी संक्रांत आहे काय ते सर्व सर्व सांगतात. तर आईंनी ना त्यांच्यासाठी मग बाजरी, एक अंडं, तेल, हळदी कुंकू, पाणी असं काही दहा वीस रुपये दक्षिणा द्यायची आपल्याला काही म्हणजे द्यायचं ते नाही का त्यांना. तर मग आम्ही सर्वांनी हळदी कुंकू वगैरे लावून देवीला नमस्कार केला. तर आईंनी ना त्यांच्यासाठी भाजी आणि भाकरी आणली होती द्यायला नाही का त्यांना. तर आई असं देतच असतात कायम, कोणी पण दारावरती आले ना तर देत असतात. तर ते पूर्ण आपल्याला माहिती देतात संक्रांती कशी आहे, काय आहे, कधी व्यवसायचं वगैरे. दरवर्षीच येत असतात ते ह्या टायमाला, त्यांचा हा टाईमच असतो येण्याचा. तर मग आईने त्यांच्या डब्यात ना ती भाजी दिली आणि भाकरी पण दिली. तर मग ते आपल्याला आशीर्वाद पण चांगला देतात नाही का. तर असा होता काही दिवस नाही का आमचा. तर आज ना माझ्या मुलीची फरमाईश होती की मम्मा आपल्याला ना आज पास्ताच बनव. तर मी म्हटलं चल बनवूया, ठीक आहे नाही का. रोजच बोलती मला पास्ता कर पास्ता कर, म्हटलं आज तरी करून द्यावा तिला. तर पहिल्यांदा काय करायचं, गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याला चांगलं आहे ना तर उकळी येईपर्यंत म्हणजे त्यात थोडंसं तेल टाकायचं, नाही तर असं पास्ता चिकट होतं. तेल टाकलं ना तर चांगला असा सुटसुटीत होतो. पाण्याला चांगली ना उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर त्यात आहे ना आपण जो काय आपल्याला घ्यायचा तेवढा पास्ता त्यात टाकून द्यायचा आणि चांगला आहे ना असं शिजू द्यायचं त्याला. पाच पाच मिनि पाच ते दहा मिनटं लागतात किंवा कमी पण वेळ लागतो तसं त्याला शिजायला. तर होऊ द्यायचं मग अधूनमधून ना त्याला थोडंसं हलवायचं वगैरे. तर आता उकळी आली आपल्या पाण्याला नाही का, त्यात मी पास्ता टाकून दिला आहे. तर मी असं अधूनमधून हलवलं आहे, तर पहा कसं हलवते नाही का. तर म्हणजे असं एकमेकाला चिकटत नाही तो नाही का पास्ता. तर आता चांगली उकळी आली, आता तो शिजन दोन एक मिनटात नाही का. तर लवकरच शिजतो, काही काही पास्ता ना कडक असतात तो नाही लवकर शिजत, पण हा पास्ता ना जरा पटकनच शिजतो. दरवेळेस करते ना मी तर तो नसतो शिजत लवकर.
तर आता हा पास्ता आहे ना शिजला आहे आपला. तर मी ना हा पास्ता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. किंवा आपण जर तुमच्याकडं चाळणी असले तर चाळणीत पण ना ओतून पटकन होतं, पण माझ्याकडं चाळणी नव्हती म्हणून मी नाही हे केलं. तर मी असंच ना काढून घेतलं चमच्याने नाही का प्लेटमध्ये. तर असा पूर्ण पास्ता काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता ना मी कढईमध्ये तेल टाकणार आहे. तेल टाकलं की त्याच्यात ना आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. आणि तो कांदा आहे ना चांगला असा आहे ना लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाच एक मिनटं लागतात त्याला ना परतायला. कांदे कसे ना नवीन आहेत हे, जरा पटकन नाही परतत, नाही तर कांदा परततो जरा लवकरच. याला ना थोडंसं मोठा गॅसवरती ना परतू द्यायचं, म्हणजे कसं कांदा पटकन परतून होईन आपला. तर पाहू शकता कांदा असा लाल व्हायला लागला आहे आता. थोडंसं अजून परतला की मग त्याच्यानंतर आपण ना त्यात टोमॅटो टाकून देणार आहे. तर अजून द्यायचं थोडंसं परतू देऊ. थोडासा लाल झाला ना अजून थोडासा लाल होऊ देऊ. पाहू शकता आता इथे ना लाल व्हायला लागला आहे कांदा आपला. अगदी सोपा आहे हा पास्ता बनवायला नाही का, तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता बनवून, पटकन होतो. तर आता यात आपण हा टोमॅटो टाकून देऊ. टोमॅटो टाकला की त्याला एकदम असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आहे ना एकदम असा मऊ होईपर्यंत त्याला आहे ना शिजू द्यायचं आहे. चांगला मऊ झाला आणि टोमॅटो आहे ना असा लाल असला ना तरच तसलाच घ्या, कारण ना पटकन तो असा हे होतं, मऊ होतो. थोडासा मऊ झाला ना की त्याच्यात आहे ना मग आपण त्यात ना थोडेसे मसाले ॲड करणार आहेत. मी जास्त काही मसाले ॲड नाही करणार आहे त्याच्यात, कारण मुलांना खायचा असतो ना, त्यामुळे जास्त नाही मसाले टाकायचे त्यात. तर हे चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं परत आणि थोडीशी हळद पावडर टाकायची आहे. त्यानंतर आहे ना त्यात मी थोडासा कांदा लसूण मसाला टाकते, जास्त नाही टाकत, थोडंसंच अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि ना लाल तिखट टाकायचं आहे थोडंसं, जास्त पण नाही टाकायचं, त्याने पण जरा तिखट लागतो ना. आणि याच्यात आहे ना आपण आता हा पास्ता मसाला आहे, हा भेटतो एक पुडी पाच रुपयाला अशी भेटते, तर ती टाकून द्यायची सर्व, अख्खी एक पुडी टाकायची एका वेळेस नाही का. आणि चांगलं ना मिक्स करून घ्यायचं आहे मसाला, चांगला असा परतू द्यायचा. आणि त्यानंतर आहे ना आपण त्यात आता जो पास्ता होता ना काढून ठेवलेला तर तो टाकून देणार आहे. आणि ना थोडंसं चांगलं मिक्स करून झालं ना का त्यात आहे ना थोडंसं आहे का एकदम नॉर्मल असं आहे ना थोडंसं पाणी टाकणार आहे. पाणी टाकलं ना मग थोडंसं त्यात जो कच्चापणा असतो ना तो शिजतो चांगल्या प्रकारे नाही का. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं मीठ टाकायचं राहिलं होतं आपलं, तर मीठ टाकून घेतो आहे चवीपुरतं, तुम्हाला जसं पाहिजे तसं.
खारट खारट नकोच आहे जास्त नाही का, लहान मुलांना खायचं असेल. थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता आपण याला ना झाकण ठेवून आहे ना चांगलं पाच एक पाच ते दहा मिनटं ना शिजू देणार आहे. आणि असं अधूनमधून आहे ना झाकण काढून आहे ना तर त्याला असं हलवायचं आहे, कारण खाली चिकट चिकटतो तो नाही का. तर चिकटला नाही ना तर म्हणजे असं चिकटला तर तो एकदम असं त्याचा भुगा भुगा होतो ना, त्यामुळे असं अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि परत झाकण ठेवून त्याला होऊ द्यायचं आहे. तर आता आहे ना आपला पास्ता तयार आहे बघा. मी चांगलं परत एकदा हलवून घेतलं आहे. तर मला चांगलं शिजल्यासारखं वाटलं आहे पास्ता, तर झालाच होता म्हणजे नाही का आपला पास्ता. तर मी ना आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, कारण माझ्या मुलांना खूप उत्सुकता लागली पास्ता खाण्याची नाही का. तर पास्ता आहे ना मी आता तिला काढून देते एका प्लेटमध्ये. तर माझा आता पास्ता तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा कमेंट्समध्ये नाही का. आणि तुम्हाला जर माझा माझे ब्लॉग जर आवडत असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील नाही अपडेट्स येत राहतील. तर आज एवढंच आहे आजच्या दिवसासाठी नाही का. तर पाहू शकता तुम्ही पास्ता कसा झाला आहे नाही का, एकदम असा एकदम छान दिसतोय आणि खायला पण तेवढाच टेस्टी झाला होता. तर तुम्हाला दाखवते ह्या प्रकारे दिसतोय पास्ता, खूप छान होतो आणि आपल्या लहान मुलांना असं अधूनमधून देत राहा. तर आजच्यासाठी एवढंच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.